Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिर्डी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या कोपरगाव येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आणि लोकसभा निवडणूक नियोजन बैठकीच्या वेळेस कोपरगाव नगरपालिकेचे माजी अपक्ष नगरसेवक महमूद सय्यद यांनी खासदार सदाशिव लोखंडे कोण आहेत, मला त्यांचा परिचय द्या असा सवाल करताच उद्घाटन कार्यक्रमाच्या स्थळी एकच गोंधळ बघायला मिळालाय. त्याचबरोबर या बैठकीमध्ये नियोजन कार्यक्रमाच्या प्रसंगी आमदार सौ स्नेहलता कोल्हे यांच्या अनुपस्थितीनं देखील तालुक्यात उलटसुलट चर्चेला उधाण आलंय.
नाही, खाली बसा पाहिजे.
महमूद भाई, कार्यकर्त्यांची मीटिंग आहे.
कार्यकर्त्यांची मिटिंग आहे. मीटिंगमध्ये
हो, कार्यकर्ता वार्डात आपण निवडून आलो तरी शेवटच्या लोक माणसापर्यंत आपण पण पोहोचू शकत नाही. इथं 1708 बूथ आहे.
सांगतो सांगतो, मी परिचय करून देतो. बसा. कार्यकर्ते मीटिंगमध्ये अरे नितीनराव, तुम्ही ते थांबा जरा.
नितीनराव.
तुम्ही थांबा जरा. तुम्ही थांबा, नितीनराव. अरे बाबा, एक मिनिट. ते बसला खाली बसला तुम्ही. त्यांचाही परिचय करून घ्या आपण. काय म्हणतो?
ओळखत नाही आम्ही. हे जे सगळे आमदार साहेबांमुळे आलेले, आसपास दादामुळे आलेले इथं. आम्ही हेच म्हणलो, 10 वर्षापासून तुम्ही खासदार होते, तुम्ही परिचय करून एवढंच बोललो.
स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.